नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव सर्जेराव नरसू मगदूम, राहणार पुनाळ, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. सिटी सीड कंपनीचं मी हे धान लावलेलं आहे अजिता. हे धान लावते वेळी रान तयार करून घेतले आणि ते मग तयार करून घेतल्यावर रोप उपडून ठेवून ते रोप बावीस टीन मध्ये भिजवून घेतले गोचे एक अर्धा तास हे खा सावलीमध्ये ठेवून नंतर लागण केली. दोन ते तीन काडीने लावलेलं आहे. त्याला वीस पंचवीस धान फुटले आणि ते वारं आलं देखील ते पडू शकत नाही, असं धान मजबूत तयार झालेलं आहे. माझ्या शेताची भाताची उंची सरसकट एकसारखी आहे आणि भाताचे जे लोंब पडलेलं आहे ते आठ ते नऊ इंच उंचीचं लोंब आहे. भाताची उंची पाच फूट आहे. कुठलाही रोग नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. भाताचा कलर पांढरा पेक आहे आणि तो मी स्वतः घरी खातोय आणि तुम्ही बी खावा आणि तुम्ही विक्रीसाठी नेणार असाल तुम्ही विक्रीसाठी न्या. कडवडांच्या पेक्षा माझा प्लॉट बघून मी खुश आनंदात आहे आणि तुम्ही पण लावा आणि खायासाठी तुम्ही न्या. मला ह्या प्लॉटमध्ये पस्तीस ते छत्तीस पोती भात होईल अशी आमची अपेक्षा आहे. सतरा अठरा गुंठे रान आहे. त्या प्लॉटमध्ये रोपं तयार करून दोन पाकिटाची रोपं तयार केली आणि ती लागण केलेली आहे.
अशोक केरबा मगदूम, मुक्काम पोस्ट पुन्हा, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. सिटी सीड कंपनीचा अजिता हे मी भात लावलेला आहे. चिखल करून रोप लावलेले आहे. रोप लावताना दोन ते तीन काड्यांना रोप लावलं होतं. आता पंचवीस काडीचं रोप झालेले आहे. रोग प्रतिकार क्षमता जास्त आहे. वारे जरी आले तरी ते पडत नाही. हे भात पांढरे शुभ्र आहे, खायला चांगले आहे. या लोंबीची साईज आठ ते नऊ इंच आहे. तुम्ही बघू शकता की हे भात पूर्ण भरलेलं आहे. तर चांगला असल्यामुळे इतरांच्या पेक्षा बाजारभाव चांगला मिळेल. लावून खूप समाधानी आहे. तुम्हीही लावा.
सिटी सीड, शेतकऱ्यांची साथ, शेतीचा विकास.